मित्रांनो बघा कोण आलोय भेटायला आपल्याला नमस्कार लय देव झालं म्हणते ती मला मित्र बिशाकडे जात नाही काय बिशाकडे जात नाही भेटायला तर मित्रांनो हे बिरू देवकात येतं आपलं फॅन पण येतो गुलब्याचं जिगरी येतं आणि आमचं पाहुणा पण आहे विशेष आणि गुलब्या आदमापूरला याला जातो ह्यांच्याच गाडीत जातो बघा ह्यांच्याच गाडीत हा गुलब्या बघा सारखा त्यांच्यावर ट्रिप असते बघा मला नेल्याशिवाय ती जातच नाही त्यांना बी करत नाही शिवाय शिवायला त्यांच्या शिवाय करमत नाही काय म्हणायचं तर मित्रांनो हे आपले फॅन पण आहेत पाहुणा पण तुम्हाला सांगितलं मी आणि इतकं भारी वाटलं का नाही तुम्हाला कसं वाटलं पाहुणा बघून कसं वाटतं तेवढं सांगितलं जावा की राह कमेंट मध्ये सांगायचं मित्रांनो आपले व्हिडिओ कसं असतात ती गुलबेने बघा इकडे पाठीमाग बघा केस बिस वाढवले ती काही माग रे ती उठी मोठी शाहरुख खान सलमान खान लावणार आहे मी एक दिवस मी म्हटलं पैसे नाहीत का काय केस कापाय तुला हेटला का काय त्याला काय त्याला पैसे नाही तर काय चष्मा लागला का काय तुला ती काय नाही उघ लावता फ्लाय म्हणून पुढचा हां तोच दिसतो गोलच तुला का त्याला जसा वाटतो तसा नाबर का राहिला का तू बोल بیا हां मित्रांना मला कमेंट कमेंट करायचं लाईक भी करा मेन लाईक करत गेला नका नुसताच व्हिडिओ बक्ताय आम्ही काय या मारतोय इथं काय अरे त्यांचं कसं माहितीये का मित्रांचा आपल्याला सपोर्ट असतो पण कसं असतंय माहितीये का ती बाकी काय काय ना वेळ नसतो कमेंट करत नाही ती तर मित्रांनो तुमचा सपोर्ट हे आम्हाला कळतंय कारण व्ह्यूज झाले की आम्हाला कळतं की चांगला सपोर्ट आहे पण मित्रांनो तुम्ही कमेंट केली का आम्हाला भारी वाटतं आणि जर कमेंट करताना तुम्ही तुमच्या गावाचं किंवा तालुक्याचं नाव टाकलं तर आता मित्रांनो हा नाही भारी वाटतं काय म्हणायचं बरं द्या एक नंबर आता मित्रांना अॅनिमलचे व्हिडिओ भारी वाटत हे आपलं काय काय म्हणणार स्किप करा पण मित्रांनो तुमच्या माहितीसाठी सांगतो अनिमलला जबरदस्त सपोर्ट आहे तुमचा आणि तुमच्या सपोर्ट मुळे आम्ही येत पर्यंत काय म्हणायचं मिलन मध्ये नाव मधलं लय बघते गुलब्या स्टार्ट करतो बर का मला पण जमत नाही तसं खटक्याला पण जमत नाही आणि गोलब्याचं कसं माहितीये का गुलब्या एकदा जर बघितला दुसरा व्हिडिओ त्या पद्धतीने बरोबर तो कोडतो काय म्हणायचं

फिल्टर लावलाय तुम्ही मी फिल्टर लावला फालो घरातच बसून असतो ना बाहेर कुठं कामाला जातच नाही कामाला जाऊन का नाही नाही वे अजिबात कामाला जाणार नाही घरात बसूनच खाणार आहे